अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. मागच्या आषाढी एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपला हा चातुर्मासाचा काळ म्हणजे 4 महिन्यांचा काळ असतो. या 4 महिन्याच्या काळामध्ये भरपूर असे व्रत वैकल्य केले जातात किंवा कोणी कोणी मांसाहार या 4 महिन्यामध्ये वर्ज्य करतं, विविध प्रकारचे स्वतःला अटी नियम लागू करून घेतात घरामध्ये आणि स्वतःला सुद्धा कोणी. तर अशा या सगळ्या काळामध्ये म्हणजे चातुर्मासाच्या 4 महिन्याच्या काळामध्ये आपणास माहिती असेल अजून एक गोष्ट, ती म्हणजेच काय, तर भगवान विष्णू जे आहे ते आषाढी एकादशीपासून ते रात्री म्हणजे आषाढी एकादशीच्या रात्री ठीक 12 वाजताचं ते जे काही आपला जगाचा कारभार आहे ते सगळं काही भगवान शंकरांकडे सोपवतात आणि क्षीरसागरामध्ये शेषशय्येवरती ते निद्रावस्थेत जात असतात. 4 महिने ते आता निद्रावस्थेमध्ये असतात. याच्यामुळे आपल्याला या 4 महिन्याच्या काळामध्ये या चातुर्मासामध्ये भरपूर अशा सेवा, दान धर्म, नंतर पारायण सेवा ज्या काही असतील, संकल्पयुक्त सेवा सगळ्या काही सुरू करायच्या असतात. त्यातल्या त्यात जर आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या खुद्द त्यांच्या जर आपण सेवा चालू ठेवल्या या 4 महिन्यामध्ये तर नक्कीच मी सांगेल त्यांचा आशीर्वाद तर प्राप्त होईलच, भरभरून आशीर्वाद मिळेल. पण सोबतच तुमच्या आयुष्यात जर काही आर्थिक अडचणी असेल, आर्थिक प्रॉब्लेम्स असेल ते सुद्धा तुमचे मार्गी लागतील. डोक्यावरचं कर्ज असेल ते सुद्धा तुमचं निवारण होईल. मी असं नाही म्हणणार की लगेच ते एका दिवसात फिटून जाईल की कुठून तरी लाखो करोड पैसे भेटतील ते फिटून जाईल असं नाही, पण ते कर्ज फेडण्यासाठी योग्य ते मार्ग तुम्हाला सापडत जातील आणि तुमचं कर्ज हळूहळू ते पूर्णपणे फिटून जाईल. अशा प्रकारची ही सेवा असणारी अत्यंत प्रभावी सेवा आहे. 100% तुम्हाला तिथून अनुभव ती येणार म्हणजे येणारच. म्हणून या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की या चातुर्मासामध्ये जर तुम्ही अजून सुद्धा, चातुर्मास सुरू होऊन आता खूप दिवस झाले आहेत, म्हणजे आता आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे, पण अजून सुद्धा जर तुम्ही या सेवा करायची तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच आजपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता ह्या सेवा कशा आहेत, कोणत्या आहेत, त्याचे नियम अटी काय आहेत, कशा प्रकारे त्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या वेळेत करायच्या आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, मागच्या आषाढी एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चातुर्मास पाळला जातो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विविध प्रकारचे व्रत वैकल्य चातुर्मासामध्ये चालू होत असतात. आता बघा, आपली गुरुपौर्णिमा झाली, आता बघता बघता आपली अमावास्या, दीप अमावास्या येईल आणि दीप अमावास्या झाली की श्रावण महिन्याला सुरुवात होऊन जाईल. आपणास माहिती असेल की आता 4 महिने भगवान विष्णू जे आहेत ते आता निद्रावस्थेत असल्यावरती ते भगवान शंकरांकडे आपल्या जगाचा पूर्ण कारभार सोपवून जात असतात. अशा प्रकारे कशा म्हणजे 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 काही जनता आहे त्या जनतेला कळत सुद्धा नाही की भगवान विष्णू निद्रावस्थेत आहे, कारण की ते घाबरून जातील. जगाचे म्हणजे जगाचं पालन करता जर निद्रावस्थेत असेल तर आपलं रक्षण कोण करणार, म्हणून ते भगवान शंकरांकडे कारभार सोपवतात, जेणेकरून म्हणजे आषाढी एकादशी झाली, आपला आषाढ महिना संपला की लगेच श्रावण महिना सुरू होतो. श्रावणामध्ये आपणास माहिती आहे की नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, विविध प्रकारच्या सणावारांना सुरुवात होऊन जाते. आणि एक प्रकारे कसं होऊन जातं, आपले सगळे जे काही भक्तजन आहेत सगळेजण, ते सगळे सणावारांच्या सेवांमध्ये लगबगीमध्ये ते मग्न होऊन जातात. त्यामुळे त्यांना ह्याचा विसर पडतो की आपले भगवान विष्णू निद्रावस्थेत आहेत. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की आता 4 महिने भगवान शंकरांकडे आपला हा सर्व जगाचा कारभार असणार आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत. आता भगवान विष्णू जरी निद्रावस्थेत जरी असले तरी सुद्धा ते जागृत असतात बरं का. कोण कोण आपली सेवा करत आहे, कोण कोण नाही करते, कोण कोण आपलं स्मरण करते, हे सुद्धा त्यांच्या तेवढं लक्षात असतं. त्याच्यामुळेच आपला भगवान विष्णूंची अत्यंत मनोभावे श्रद्धेने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे चातुर्मासामध्ये. जसं पाहायला गेलं तर सगळ्यात पहिलं जे व्रत आहे ते बघा खूप जणांनी चालू केलं सुद्धा असेल, मी सुद्धा चालू केलं आहे. ते म्हणजेच काय, तर मागच्या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली त्या दिवसापासून किंवा गुरुपौर्णिमेपासून ते आपण कार्तिक पौर्णिमेपर्यंत गोपद्म व्रत सुद्धा करू शकतो. म्हणजे 33 गोपद्म व्रत, 33 गोपद्माची आपल्याला रांगोळी काढायची असते. म्हणजेच काय, 33 जी गायची पावलं असतात त्याचा साचा सुद्धा मिळतो. हाताने तुम्हाला काढायचं तर हाताने काढा, नाही तर साचा असतो त्याने रांगोळी देवघरासमोर किंवा दारामध्ये तुम्हाला अंगणामध्ये ती काढायची असते. हळद कुंकू फूल अर्पण करून धूपदीप दाखवायचा असतो, साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. बस एवढंच हे व्रत असतं आणि हे आपल्याला 4 महिने पाळायचं असतं. फक्त सुतक विटाळ मासिक धर्म सोडला तर आपण ते कंटिन्यू आपण ते चालू ठेवू शकतो. ना कुठला उपवास करायचा असतो ना कुठला काही निर्बंध असतं त्याला. फक्त तुम्हाला सांगते की हे एक व्रत आहे जे तुम्ही कंटिन्यू चालू करू शकता. मी सुद्धा चालू केलं आहे, भरपूर ताईंनी ते चालू केलं सुद्धा असेल. 5 मिनिटाचं हे व्रत आहे. तर हे एक व्रत झालं. त्याच्या हे व्रत काही साधं सुद्धा नाही बरं का. 33 पावलं काढणं, 33 पावलं काढल्याने काय होतं, 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि घरामध्ये अखंड स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं, सुख समृद्धी लाभत असते. म्हणून काही साध्या सुद्धा तुम्ही हे व्रत घेऊ नका, काय फक्त रांगोळी तर काढायची असं घेऊ नका, श्रद्धेने करा हे व्रत, बघा तुम्हाला अनुभूती नक्कीच येईल याची. आता जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय की आता चातुर्मासामध्ये आपल्याला कुठल्या भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आता आपणास मी सांगू इच्छिते, जर डोक्यावरचं कर्ज खूप वाढलं आहे, तुमच्या आर्थिक प्रॉब्लेम्स घरामध्ये आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे पण त्यात प्रमोशन किंवा बढती मिळत नाही आहे, तर असे काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच मी सांगू इच्छिते तुम्हाला की बा काय करायचं आहे. या सगळ्या म्हणजे संकटातून, आर्थिक अडचणीतून तुम्हाला बाहेर काढणारं एकच आहे, ते म्हणजे काय, भगवान विष्णूंची सेवा आणि माता लक्ष्मींची सेवा. नित्यसेवा तर आपल्याला जोडीला करायचीच आहे, पंचमहायज्ञ करायचीच आहे, ते त्याला तर काही म्हणजे आपण थांबवायचंच नाही, ते कंटिन्यू सुरू ठेवायचं आहे. पण त्याच्या जोडीला आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्यात सगळ्यात पहिले येतं ते म्हणजे काय, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. मी तुम्हाला सांगते, मी खरं सांगेल की आर्थिक प्रॉब्लेम्समधून बाहेर काढण्यासाठी तुम्ही कंटिन्यू ही सेवा रोज करा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं रोज तुम्ही संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये एकदा तरी पठण करायचं आहे. वेळेचं बंधन नाही या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करण्याला, पण रोज ज्या टायमिंगला तुम्ही वाचता त्या टायमिंगलाच वाचा. कधी नाही जमलं त्या टायमिंगला, कधी थोडंफार कमी जास्त झाला टायमिंग तरी सुद्धा चालेल, पण मी खरंच सांगेल की विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या चातुर्मासामध्ये रोज पठण करायला सुरुवात करा. इतकी छान अनुभूती येईल ना, मी तुम्हाला सांगते खरंच. कारण की मी स्वतः तुम्हाला सांगते, ज्यावेळेस घर भेटण्यासाठी ज्यावेळेस मी सेवा घेतली त्यावेळेस मला सगळ्यात प्रथम जी सेवा मिळाली होती ती म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची आणि व्यंकटेश स्तोत्राची. म्हणून तुम्हाला सांगते की जर तुमच्या काही अशा इच्छा असतील ज्या पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला सांगते चातुर्मास संपेपर्यंत किंवा चातुर्मासाच्या चालू असतानाच तुम्हाला अनुभूती येऊ शकते. फक्त मनोभावे श्रद्धेने विश्वास ठेवून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र रोज पठण करायला सुरुवात करा. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करता आलं म्हणजेच विष्णूंची ज्या काही सेवा तुम्हाला करता येतील भरपूर, त्या सर्व सेवा या चातुर्मासामध्ये करायला विसरू नका. ही एक सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. ब्रह्ममुहूर्तापासून उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कधीही याचं पठण तुम्ही करू शकता. आता दुसरी सेवा जी आहे ती म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये बघा भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल. आता बाळकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचं एक प्रतीक आहे. तर दोन्हीपैकी जर असेल तर त्यांच्यावरती रोज तुम्ही या चातुर्मासामध्ये रोज तुम्ही पुरुष सुक्तमचा अभिषेक करून तुम्ही अभिषेक करू शकता. शुद्ध पेयच्या पाण्याने जरी केला तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय असं म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल की बा तुम्ही या चातुर्मासामध्ये श्री पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम जे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे, संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृत म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जी भाषा जमेल ती भाषा तुम्ही म्हणा आणि त्या भाषेमध्ये या चातुर्मासामध्ये 4 महिने कंटिन्यू रोज श्री पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तमचं घरामध्ये पठण झालंच पाहिजे. सकाळ संध्याकाळ करा, पण जास्तीत जास्त वेळेस करायला विसरू नका. आणि बाळकृष्णाची मूर्तीवर किंवा श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवर तुम्हाला जर अभिषेक करता आला पुरुष सुक्तम म्हणून ते सुद्धा चालेल. ती सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. जास्तीत जास्त तुम्हाला नामस्मरण भगवान श्री हरी विष्णूंचं या चातुर्मासामध्ये करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला एक माळ जप करता आला किंवा जास्तीत जास्त माळ जप करता तरी सुद्धा चालेल, किंवा चालता बोलता उठता बसता तुम्ही जर स्मरण करत राहिला ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय तरी सुद्धा ते प्रभावी ठरणार आहे. हे एक आहे. त्याच्यानंतर सांगेल तुम्हाला आता माता लक्ष्मीची जी काही सेवा आहे ती पण ह्या म्हणजे 4 महिन्यामध्ये करायची असते. तर मी तर एक तर सांगेल की असं म्हणतात की ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये किंवा जी व्यक्ती भगवान विष्णूंची मनोभावे श्रद्धेने मनापासून सेवा करते ना, तिथे माता लक्ष्मी आपोआपच त्या घरामध्ये विराजमान होत असते, त्या व्यक्तीवर प्रसन्न होत असते, त्या कुटुंबावर प्रसन्न होत असते. कारण की माता लक्ष्मीला स्वतःच्या सेवेपेक्षा भगवान विष्णू सेवा जास्तीत जास्त प्रिय आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा शेष नागावरती झोपलेला आणि त्यांची पाय चेपत असताना, पाय दाबत असताना माता लक्ष्मीचा जर फोटो असेल छोटा फोटो असं माझ्याकडे आहे, तुमच्याकडे जर असेल तर त्याची पूजा सुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये 4 महिने मनोभावे श्रद्धेने रोज भगवान विष्णू अष्टगंध, माता लक्ष्मी हळद कुंकू फूल अर्पण करणे, नैवेद्य दाखवणे, धूपदीप ओवाळणे ह्या जर गोष्टी केल्या तर ते सुद्धा चालणार आहे, ते सुद्धा प्रभावी ठरणार आहे. ते फोटो तुम्ही पूजा करा आणि त्याच्यासमोर बसूनच तुम्ही भगवान विष्णूंच्या सर्व सेवा करू शकता. विष्णू सहस्रनामावली आहे, तुम्हाला जर ते करता आले ते सुद्धा तुम्ही या 4 महिन्यामध्ये तुम्ही पठण करू शकता. ती सुद्धा एक सेवा आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. माता लक्ष्मीची म्हणजेच मी सांगेल की बा श्री सुक्तमचं पठण या चातुर्मासामध्ये भरपूर मनोभावे श्रद्धेने करायला विसरू नका. मी सुद्धा खरंच सांगते, घरामध्ये सकाळी सकाळी श्री सुक्तम पुरुष सुक्तमचं पठण होतंच, अभिषेक करताना होतं, असंही होतं. स्वामींना अत्तर फोटो असेल तर स्वामींना अत्तर लावताना श्री पुरुष सुक्तम श्री सुक्तमचं पठण करून तुम्ही अत्तर सुद्धा लावू शकता. भरपूर सेवा आहे भगवान विष्णूंच्या, ते करायला विसरू नका. त्यातल्या त्यात मोजक्याच मी सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे. सोबतच बघा नित्यसेवेमध्ये 15 ओव्यांचं संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं स्तोत्र दिलेलं आहे, ते सुद्धा जरी तुम्ही पठण केलं किंवा एक म्हणतात ना 21 मंडलचं, 21 मंडल बघा व्यंकटेश स्तोत्रमची एक सेवा आहे. जर तुम्ही या चातुर्मासामध्ये जर मनोभावे श्रद्धेने केली रात्री ठीक 12 वाजता, त्याच्यावर सुद्धा माझा व्हिडिओ आलेला आहे मागच्या काही दिवसांपूर्वी, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता, सर्च करा, तिथे तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यामध्ये सविस्तर सांगितलेली आहे माहिती किंवा 21 मंडल सेवा श्री व्यंकटेश स्तोत्रमची रात्री 12 वाजता कशा प्रकारे करायची आहे, नियम अटी सगळं काही त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आता मी तर सांगेल की चातुर्मासामध्ये आपल्या घरामध्ये नॉनव्हेज मांसाहार सगळं काही बंद असतं, एक प्रकारे सगळं काही गोष्ट म्हणजे पवित्र वातावरण सगळीकडे असतं चातुर्मासामध्ये. तर त्या चातुर्मासामध्ये जर आपण त्यातल्या त्यात जर आपण आर्थिक अडचणी किंवा डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी किंवा आर्थिक सुख समृद्धीसाठी घरामध्ये नांदण्यासाठी जर आपण ह्या सेवा जर सुरू केल्या रोज, मी तर खरं सांगेल की आज जर व्हिडिओ पाहिला तर आज संध्याकाळपासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करा किंवा जेव्हा केव्हा तुम्ही या व्हिडिओ पाहताल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता, ते कार्तिक शुद्ध एकादशी चातुर्मास संपेपर्यंत. आता फक्त कधी या सेवा थांबवायच्या आहेत, महिलांचा मासिक धर्म असेल, सुतक विटाळमध्ये जर पडलं, संकल्पयुक्त करू नका, असं नाही, असं काही संकल्प सोडू नका, विना संकल्प केली तरी सुद्धा चालेल, संकल्प करून करायची तर संकल्प सुद्धा करू शकता. फक्त सुतक विटाळ पडलं तर परत संकल्प करून सोडावा लागेल, परत सेवा सुरू करावा लागेल. त्यामुळे तुम्हाला सांगते किंवा विना संकल्प जरी सेवा केली, एक सेवा म्हणून चातुर्मास सुरू आहे, एक विष्णूंची सेवा म्हणून, माता लक्ष्मी सेवा म्हणून जर तुम्ही सेवेकडे पाहिलं आणि ती सेवा जर रोज नित्यनियमाने जर केली तर अतिशय प्रभावी ठरणार आहे आणि नक्कीच तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणार. लाखो करोडो लोकांना अनुभूती आलेली आहेत म्हणून तुम्हाला सांगते आहे. सोबतच मी सांगेल ह्या तर सेवा आहेत, पण सोबतच वेळात वेळ काढून आपली जी काही नित्य सेवा आहे, काल परवाच आपण गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतलेला आहे म्हणून तुम्हाला आठवण करून देत आहे की नित्य सेवा सोडू नका. अखंड नित्य सेवा आपल्याला रोज करायची आहे, पंचमहायज्ञ रोज करायचाच आहे आपल्याला, कुलदेवी कुलदेवतांची सेवा ही करायचीच आहे. त्याच्या जोडीला जे काही आपले सेवा असतात, उपाय तोडगे असतात <clears throat> ते आपल्याला करायचे असतात.
आणि सोबतच आता चातुर्मासामध्ये होईल तेवढं मी खरंच सांगेल, काही घरांच्या मध्ये पाळलं जात नसेल मांसाहार खायचं तर त्यांनी सुद्धा मी सांगेल की मांसाहार टाळा या 4 महिन्यामध्ये आणि सेवा चालू असेल तर नक्कीच टाळा. आणि सोबतच परान्न वर्ज्य करा. परान्न खूप मोठी एक दोष आहे आपल्याला लागणारा, म्हणून सांगते की तुम्ही सगळे सेवा म्हणजे पूर्णपणे नष्ट करू शकता हे परान्न आणि मांसाहार. म्हणून सांगते की जर सेवा आणि अध्यात्मामध्ये जर प्रगती करायची असेल तर या दोन गोष्टी कटाक्षाने पाळायला चालू करा आणि नंतर अनुभूती ही तुम्हाला येणार म्हणजे येणारच, त्यात काही शंका नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.